16व्या शतकामध्ये संत तुकाराम महाराजांनी सांगितलं होतं, भगवे जरी श्वान सहज रंग त्याचा, म्हणजे भगव्या रंगाचे जर कुत्रे असतील तर ते हिंदू धर्मामधले संत नाही होऊ शकत. त्याचप्रमाणे संत तुकाराम महाराजांनी त्या काळामध्ये भट, भिक्षुक, रूढी, परंपरा, तंत्र, मंत्र, होम, हवन, पंचांग अशा सगळ्या गोष्टीला कडाडून विरोध केला होता. म्हणूनच ह्या भामट्यांनी त्या काळामध्ये संत तुकाराम महाराजांची हत्या केली आणि त्यांच्याच हत्यारांना, त्यांच्याच मारेकऱ्यांना आज महाराष्ट्र डोक्यावर घेऊन नाचतोय. त्याचे काही उदाहरणं जर बघितला तर आजचा रामगिरी महाराजांचा स्टंट. ह्या रामगिरी महाराजांनी महाराष्ट्रासाठी असं कोणतं मोठं कर्तृत्व केलेलं आहे? ह्या रामगिरी महाराजांनी ह्या महाराष्ट्रासाठी कुठल्या संत परंपरेच्या बाबतीमध्ये किंवा वैष्णवांच्या पद्धतीनं महाराष्ट्राला एक ठेवण्यासाठी किंवा महाराष्ट्राचं प्रबोधन करण्यासाठी, महाराष्ट्राला जागृत करण्यासाठी, महाराष्ट्राची वैष्णव परंपरा, वारकरी संप्रदाय पुढे घेऊन जाण्यासाठी ह्या महाराजाचं काय योगदान आहे, ज्याला महाराष्ट्र एवढ्या डोक्यावर घेतला, ज्याला महाराष्ट्राच्या मीडियाने एवढी डोक्यावर घेतलेलं आहे? का ह्या सरकारकडं ह्या वेळेस काय करायला कामं नाहीत का? असे पाळून ठेवलेले महाराज बाहेर काढत आहे हे सरकार? ह्या सरकारकडं मुद्दे आज एवढे पडलेले आहेत, ह्या महाराष्ट्राचं वातावरण सगळं ढवळून गेलेलं आहे, गढूळ झालेलं आहे. त्याच्यामध्ये असे महाराज येऊन जर स्टेटमेंट देत असतील तर हे प्युअर राजकीय स्टेटमेंट आहे. ह्याच्यामध्ये धर्म, ह्याच्यामध्ये काही ना काही एक महाराष्ट्राला पुढं घेऊन जाण्याचं जो दृष्टिकोन असायला पाहिजे तो ह्याच्यामध्ये ह्यांच्याकडं नाही. हे असे आजकालचे जोकर महाराज महाराष्ट्रामध्ये का वाढत आहेत? का आज महाराष्ट्रामध्ये संत tukaram_maharaj शिकवलं जात नाही? का आज महाराष्ट्राच्या टीव्हीवरती संत tukaram_maharaj येत नाहीत? का आज महाराष्ट्राच्या टीव्हीवरती गाडगे महाराज येत नाहीत? का आज महाराष्ट्राच्या टीव्हीवरती ह्या राज्यामध्ये झालेले शिव शाहू फुले आंबेडकर येत नाहीत? का तेच तेच मनुवादी लोकांना पुढं केलं जातं आणि काहीतरी झरीले स्टेटमेंट देऊन महाराष्ट्राचं वातावरण गढूळ केलं जातं? ह्या रामगिरी महाराजाचं तुम्ही ट्रॅक शोधून काढा. ज्या ज्या वेळेस ह्या माणसाने तोंड उघडलेलं आहे त्यावेळेस गटारीसारखं तोंड उघडलेलं आहे. काही ना काही महाराष्ट्राच्या बाबतीमध्ये घाणच निघून जाते. त्याच्यावरती संत तुकाराम महाराजांनी त्या काळात सांगितलं होतं की नेमकं साधू कुणाला म्हटलं जातं. त्यांचंच एक अभंग आहे, मी तुम्हाला ते अभंग वाचून दाखवतो. इथं अभंग आहे, जे की रंजले गांजले त्याशी म्हणे जो आपुले, तोची साधू ओळखावा, देव तेथेची जाणावा. म्हणजे संत तुकाराम महाराजांनी सरळ आणि स्पष्ट सांगितलेलं आहे, संताची ओळख तीच आहे जो रंजलेल्या गांजलेल्या ह्या प्रदेशातील, ह्या राज्यातील तळागाळातल्या शेवटच्या व्यक्तीला आपलं म्हणणारा.
आपलं म्हणणारा आणि त्यांना ह्या वारकरी संप्रदाय आणि वैष्णव परंपरेमधून पुढे घेऊन जाणाऱ्या व्यक्तीला साधू म्हटलं पाहिजे, संत म्हटलं पाहिजे आणि खरा देव तिथंच आहे, ह्या भामट्यांच्या समागममध्ये अजिबात नाही. तर आता त्याच्या पुढं चालून ह्या महाराष्ट्रामध्ये किंवा देशामध्ये असे कार्टून बाबा का आजकाल फिरत आहेत? तो धीरेंद्र बाबा झाला, तिकडं तो कालीचरण, त्यालाही जर बाबा म्हणायचं म्हटलं तर आजकाल संत परंपरेहून विश्वास उडेल अक्षरशः माणसाचं. हे असे संत होते महाराष्ट्रामध्ये, एक एक संत एक एक हिरा असल्यासारखे ह्या महाराष्ट्रानं दिलेले आहेत. त्या काळामध्ये संत Tukaram Maharaj वैज्ञानिक दृष्टिकोनाचा एक जिवंत उदाहरण होतं. आजचे महाराज काय करत आहेत, रूढी परंपरेमध्ये आणि तुम्हाला एक अंधश्रद्धाळू पिढी तयार करण्याचा प्रयत्न करत आहेत. त्या काळामध्ये संत Tukaram Maharaj सांगितले होते, नवसे कन्यापुत्र होती तर का करणे लागे पती. जर नवसानं जर लेकरं बाळं होत असतील तर नवरा करायची काय गरज होती. आणि आजचे बाबा लोक काय सांगतायत की त्या देवाला पूजा करा, इथं नारळ फोडा, होम करा, हवन करा, तुम्हाला लेकरं होतील. आणि आजची शिकलेली सवरलेली आणि सुजान म्हणून घेणारी स्वतःला पिढी त्या अंधश्रद्धाळू बाबांच्या नादाला लागलेली आहे. ह्या रामगिरी महाराजनी ह्याला माहीत आहे का राष्ट्रगीत कशाला म्हटलं जातं, त्या रवींद्रनाथ टागोरांचं ह्या देशासाठी किती मोठं योगदान आहे. उठलं तोंड उघडलं काहीतरी गटारीसारखं वास घाण महाराष्ट्रामध्ये माजून ठेवलं. तुम्हाला माहीत आहे का राष्ट्रगीतामध्ये किती ओळ्या आहेत, राष्ट्रगीत का म्हटलं जातं, का उठलं काहीही बोललं तुम्ही ते राष्ट्रगीतावरती टिप्पणी केलात. हां चला, तुम्ही राष्ट्रगीतावर टिप्पणी करण्या एवढे मोठे व्यक्ती जरी असला तर तुमच्या टिप्पणीला काही ना काही व्हॅल्यू असते. तुमच्याकडून काय योगदान आहे? तुम्ही महाराष्ट्रासाठी एखादं गीत लिहिलेलं आहे आजपर्यंत? तुम्ही त्या नाशिक, तुम्ही नाशिकमध्ये राहता, त्या नाशिकसाठी एखादी 2-4 ओळी लिहिलेल्या आहेत? तुमचं योगदान शून्य असताना तुम्ही त्या सूर्यावरती थुकण्यासारखे कामं आज राष्ट्रगीतावरती करताय. आणि तुम्हाला काय अधिकार आहे राष्ट्रगीताबद्दल बोलण्याचे? तुम्ही त्या RSSच्या शाखेच्या संघामध्ये तयार झालेले लोक, तुम्ही तिरंग्याला मानत नाही, ह्या देशाला मानत नाही, ह्या संविधानाला मानत नाही, तर तुम्हाला राष्ट्रगीताबद्दल बोलण्याचा अजिबात अधिकार नाही. आणि संघाने पाळून ठेवलेले एक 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 बाबा आता मार्केटमध्ये यायला चालू होतील, कारण ह्या महाराष्ट्रामध्ये पुढच्या 5 वर्षापर्यंत एकही प्लॅन नाही. ह्या महाराष्ट्रामध्ये, ह्या महाराष्ट्राच्या लोकांसाठी ह्या महाराष्ट्रामध्ये एकही योजना चालवण्यासाठी पैसेही राहिलेले नाहीत. हा महाराष्ट्र पूर्णपणे नागडा भोंगळा झालेला आहे. त्याच्यासाठी तुम्हाला असे कार्टून अजून भरपूर आलेले दिसतील. महाराष्ट्राचं वातावरण असं ढवळत जाईल. ह्याची सुरुवात कुठं झाली तुम्हाला थोडं लक्षात येत असेल तर ठीक, नसेल तर मी सांगेन तुम्हाला. ह्याची सुरुवात झाली ह्या एक असंविधानिक सरकारपासून EVMचा गदारोळ उठला होता पूर्ण महाराष्ट्रामध्ये. ह्या सरकारला ह्या राज्यातील कुठल्याही वर्गानं मत दिलेलं नव्हतं, ना मराठा समाजाने दिलं होतं, ना मायनॉरिटीजनं दिलं होतं, ना SC STनं दिलं होतं, ना OBCने दिलं होतं, ना महिलांनी दिलं होतं, ना शेतकऱ्यांनी दिलं होतं, ना बेरोजगार पोरांनी दिलं होतं. मग हे सरकार निवडून आलं कसं? ज्या गावामध्ये 2100 मतदान आहे तिथं 2700 2800 मतदान मोजलेले आहे त्यांनी. आणि एक एक उमेदवार तर असे आहेत त्यांच्या घरातले त्यांना वोट पडलेले नाहीत. एक तर उमेदवार असा होता की त्याला स्वतःचं मत पडलेलं नाही. अशा कंडिशनमध्ये गदारोळ उठलेलं होतं. मारकडवाडीनं लोकशाही मार्गानं स्वतःचे वोट मोजण्यासाठी त्यांनी प्रयत्न केले होते, त्यांना ते करू दिलेलं नाही. मग ह्या सगळ्या गोष्टीकडून लक्ष तुमचं विचलित करण्यासाठी घेऊन आले संतोष देशमुखांचा कांड. संतोष देशमुखाच्या कांडच्या पाठीमागं एवढी मोठी साखळी लागलेली आहे, सगळ्याच्या सगळे हमाममध्ये नंगे आहे. त्याच्यामध्ये एकशे बडकर एक जे मोठे नेते आहेत महाराष्ट्रातले, हे सगळे त्या वाल्मिक कराडच्या छत्रछायेखालीमध्ये नागडे आहेत. ह्यांचे कर्तृत्व पुरवणारा तो माणूस, त्या माणसाला आज काहीही जर झालं तर महाराष्ट्रामध्ये शिक्षा होणार नाही, कारण त्या माणसाला जर शिक्षा झाली तर अर्धी फलटण नागडी होणार आहे. त्यामुळे त्या माणसाला वाचवण्यासाठी नको ते प्रयत्न चालू आहेत. कमी जास्त झालं तर त्या माणसाला पुढचा साधू संत करून त्याला महाराष्ट्र भूषण किंवा राष्ट्रपती पुरस्कार देऊन किंवा त्याला भारतरत्न देऊन हे लोक नवाजतील वाल्मिक कराडला. तर इथंपर्यंत घेऊन जाण्यासाठी ते घाबरणार नाहीत, कारण ह्यांच्याकडं आज महाराष्ट्रामध्ये बोलण्यासारखं आणि करण्यासारखं काहीच काम राहिलेलं नाही. अजून 4 वर्ष काढायचे आहेत. असे अजून कित्येक कार्टून बाबा येतील. तो कालीचरण निवडणुकीच्या अगोदर येऊन बरगळून गेला होता, आता त्याची वारी आहे, तो येईल, तो काय ना काय मुसलमानावरती बोलेल, अजून दुसरा येईल, काय ना काय दलितावरती बोलेल. हा महाराष्ट्राचा वातावरण देशाच्या पाठीवरती सगळ्यात खालच्या लेवलला चाललेला आहे. महाराष्ट्राचं वळण कुठून कुठून कसं कसं चाललेलं आहे, थोडं जर तुम्ही पाठीमागं जाऊन ह्या रील, ह्या मोबाईल आणि ह्या सोशल मीडिया हिंदू मुसलमान खतऱ्यामधून आणि OBC मराठ्याच्या खतऱ्यामधून जर बाहेर निघून जर बघण्याची जर इच्छा असेल तर मी तुम्हाला सांगतो, एक काळ होता संत ज्ञानेश्वर महाराज, Tukaram Maharaj, फुले, शाहू, आंबेडकर, छत्रपती शिवाजी महाराज असे एक से बडकर एक तोफ ह्या महाराष्ट्राने, ह्यांच्या विचारांनी माखलेला महाराष्ट्र होता. आज महाराष्ट्र कुठं चाललाय? कालीचरण बाबा, रामगिरी बाबा असे एक से बडकर एक फडतूस बाबाच्या नादी लागून आज महाराष्ट्राची माती होत चाललेली आहे. हेच का तो महाराष्ट्र? एवढं कसा झोपलेला आहे माझा महाराष्ट्र? खरंच महाराष्ट्र झोपलेला आहे आणि त्याला जागा करायची वेळ आलेली आहे.